Hello friends, welcome back to my channel. कसे आहात सगळेजण? आशा करते स्वस्थ आणि मस्त असाल. तर आज मी तुमच्यासोबत दोन दिवसाचा एकत्र व्लॉग शेअर करत आहे. एक म्हणजे शिवरात्रीच्या दिवशीचा आणि एक बैलपोळ्याच्या दिवशीचा. तर गुरुवारी शिवरात्री होती, तर त्या दिवशी आम्ही गेलो होतो सुरतच्या प्रसिद्ध अशा सिद्धनाथ महादेव मंदिरामध्ये. हे मंदिर खूपच प्राचीन आहे आणि आमच्या घरापासून ते तीस चाळीस किलोमीटर दूर आहे, म्हणून आम्ही ऑटो करून गेलो होतो. आणि रस्त्यामध्ये एवढी जोराची हवा सुरू होती आणि असं वाटत होतं पाऊस पडणार आहे. आणि दोन्ही साईडला एवढी मस्त ग्रीनरी पाहून डोळे अगदी प्रसन्न झाले. आणि तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. आणि हे शिवलिंग खंडित झालेलं आहे आणि श्रावण महिना असल्याने आता आतमध्ये काही जाऊ देत नाही, बाहेरूनच दर्शन करावे लागतात. आणि येथे मोठं असं रामकुंड सुद्धा आहे, यामध्ये राम आणि सीता येऊन स्नान करून गेले होते, म्हणून याचं महत्त्व खूपच जास्त आहे. आणि हे स्वयंभू शिवलिंग आहे, त्यामुळेही याची खूपच जास्त प्रगती आहे. आणि श्रावण महिना असला म्हणजे भोले बाबाचे दर्शन तर रोजच करायला पाहिजे, तर त्यामुळे आम्ही सुद्धा लगेचच दर्शन करून घरी आलो. आणि रस्त्यामध्ये खूपच जोराचा पाऊस लागला, पूर्ण आम्ही ओले चिंब होऊन घरी आलो, म्हणून काही व्हिडिओ पुढे शूट केला नाही. आता हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, म्हणजे पोळा होता दुसऱ्या दिवशी. बघा ना, गावाकडे किती थाटामाटाने बैलपोळ्याचा उत्सव साजरा केला जातो. बैलांना रंगवलेलं जाते आणि त्यांची पूजा करून पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली जाते. पण इथं असं काही बघायला मिळत नाही. साधी मातीची बैलं मिळाली तेही नशीब म्हणावं, तरी त्यांचीही पूजा करता येते, नाहीतर तीही राहून जाते. तर मीही अशी साधी सोपीच पूजा केली होती घरच्या घरी. त्यानंतर हे एक झेंडूचं रोपटं मी आणलं होतं, मंदिरात गेले होते तेव्हा, तर त्याला सुद्धा लावायचं होतं कुंडीमध्ये. झाडांची तर मला खूपच जास्त आवड आहे, पण बाल्कनी छोटी असल्यामुळे जास्त झाडंही लावता येत नाही. तरीही मी अधूनमधून एकाच झाड तर आणतेच आणि माझी हौस पूर्ण करतेच करते. तर हेच झेंडूचे झाड मी आणलेलं आहे. झेंडूचे फुलं मला खूपच जास्त आवडतात आणि देवाला सुद्धा वाहायला बरे पडतात. त्यानंतर काही तांबा पितळेची भांडी सुद्धा आणली होती, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर पहा, एक पंचारती आणली आहे. माझ्याकडे आधी पंचारती होती, ती थोडी छोटी होती आणि आता ती खंडली सुद्धा, म्हणून मी नवीनच आणली आहे आणि थोडी मोठीच आणली आहे. आणि एक गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा आणली आहे. तर मला दगडूशेठ गणपती बाप्पाची मूर्ती मिळाली, मला खूपच जास्त आवडली. माझ्याकडे गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी मातेची सोबत चांदीची मूर्ती आहे. गणपतीची सिंगल मूर्ती नव्हतीच माझ्याजवळ, म्हणून ही सिंगल मूर्तीही मी घेऊन आले. मला खूप आवडली दगडूशेठची मूर्ती, म्हणून मी तीच आणली आहे. त्यानंतर एक तांब्याचा लोटाही आणला आहे. छोटा लोटा होता माझ्याकडे, म्हणून थोडा मोठा हवा होता, म्हणून मी मोठा लोटा घेऊन आले. आणि एक दिवाही मला आवडला तर तोही मी घेऊन आले. आणि मग दुपारी काही जास्त शूट केलं नाही, थोडा आराम केला आणि व्हिडिओची एडिटिंग वगैरे केली. त्यानंतर संध्याकाळी चार वाजताच तुम्हाला भेटत आहे.
तर आधी मी चहा ठेवून घेतली, कारण की बाहेर पावसासारखं वातावरण होत आहे आणि संध्याकाळची चहा तर हवीच असते. आणि पाच मिनटं निवांत बसून चहा पिऊन घेतला आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारीसुद्धा करायची होती. म्हटलं थोडा वेळ बाल्कनीमध्ये जाऊन बघूया की पावसाचं काय वातावरण आहे. तर बघितलं तर ढग अगदी काळं भोर झालेलं होतं. असं वाटत होतं आत्ताच पाऊस पडेल की काय. थोडा वेळ बाल्कनीमध्ये शांत उभी राहिली, मस्त असा आनंद घेत संध्याकाळचा. थोडा वेळ बाहेर उभी राहिली आणि तुम्ही बघूच शकता ढग किती काळे भोर झालेलं आहे. असं वाटतं की आत्ताच पाऊस पडेल की काय. आणि घरात आली तेवढ्यातच पाऊस सुरू झाला आणि अगदी जोराचा पाऊस सुरू झाला. मग काय, संध्याकाळी वाळत घातलेले कपडेही काढायचे होते. कपडे वाळो का नको वाळो, आला की वल्ले चिंब कपडे सुद्धा काढून घरात कसे बसे पसरावे लागतात. खुर्चीवर म्हणा, इकडे तिकडे म्हणा, कसेही पसरावे लागतात. आणि आज संध्याकाळी जेवणामध्ये मी काही खास असं बनवणार नाही, गोड म्हणून शिरा बनवणार होते, म्हणून काही शूट केलं नाही. आणि हे पहा, कपडे असे खुर्चीवर इकडे तिकडे वाळत घालावे लागतात. काय करणार, पावसाचे कपडेच सुकत नाही. तर असा होता माझा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल नवीन आहे तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.